नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण मराठी हा जो कोर्स आहे, जो सगळ्या गव्हर्नमेंट ज्या काही नोकऱ्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा आवश्यक असतो. तसंच जर तुम्ही प्रायव्हेटमध्ये काम करता ते तर ते प्रायव्हेट जॉबसाठी सुद्धा तुमचा टायपिंग हा जो कोर्स आहे, मग भले तो इंग्लिश असू दे किंवा मराठी असू दे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी जर जॉबसाठी जर जायचं जर असेल आणि जर तुम्ही तिथे इंटरव्ह्यूसाठी गेलात आणि त्यांनी जर तुम्हाला जर मशीनवर बसवलं आणि सांगितलं की एखादा पॅसेज जो आहे तो मला द्या टाईप करून, जर तुम्ही त्या कीबोर्डची जर बटणं जर शोधत जर राहणार तर ती व्यक्ती तुम्हाला का कामाला ठेवेल? ओके, जरा थोडा याचा विचार तुम्ही करावा अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन. जर चांगली नोकरी जर हवी जर असेल तर तुमचा जो कीबोर्डवर जो काही तुमचा हात जो आहे तो व्यवस्थित असणं फार गरजेचं आहे. म्हणजे नॉर्मली मी असं नाही म्हणणार की तुम्हाला पन्नास किंवा साठचा स्पीड असावा, पण तुम्हाला कमीत कमी तीसचा तरी स्पीड असावा. कारण जसं तुम्हाला चांगल्या नोकरीची गरज आहे तसंच समोरच्या कंपनीला किंवा समोरच्या व्यक्तीला चांगल्या माणसांची गरज आहे, चांगल्या एम्प्लॉईची गरज आहे. आणि जर तुम्ही जर जाऊन त्या जर ठिकाणी जर फक्त जर कीबोर्डमध्ये जर बटनच शोधत जर राहणार तर कसं होणार? मग म्हणून याच्यासाठी तुम्ही टायपिंग हा जो कोर्स आहे तो तुम्ही करणं फार इम्पॉर्टंट आहे. गरजेचं नाही आहे की तुम्ही गव्हर्नमेंटच्या जॉबसाठी करता ते, तर प्रायव्हेट जरी असेल तरीसुद्धा तुम्हाला टायपिंग आवश्यक आहे. आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी इंग्लिश टायपिंग जी आहे ती दहा दिवसामध्ये कशी कव्हर करायची याच्याशी रिलेटेडसुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि सध्या जे काही आहे ते मी Marathi typing कशी करायची दहा दिवसामध्ये ते मी त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बनवत आहेत. तर आजचा हा जो काही आहे तो आपला आहे लेसन नंबर पाच. ओके, आणि ह्या लेसनमध्ये आपण वरची जी काही ओळ आहे म्हणजे टॉप रो, जसं क्यू डब्ल्यू ई आर, तर ह्या टॉप रो मधले आपण काही जे बटन्स आहेत त्यांचा आपण आज वापर कसा करायचा ते आपण शिकणार आहोत. ही जी दोन बोटं आहेत म्हणजेच इंडेक्स फिंगर, आजचा जो लेसन आहे तो आपल्याला इंडेक्स फिंगरनेच करायचा आहे, लेसन नंबर पाच. ओके, चला तर मग आता आपण जास्त वेळ न घेता आपण तो स्टार्ट करायचा आहे. नॉर्मली जेव्हा तुम्ही बोटं ठेवता तेव्हा ती कशी ठेवणार, इथून एस डी एफ जी इंग्लिशची असतात तर ती ए पासून स्टार्ट होतात. ओके, हे मी पुन्हा पुन्हा माझ्या व्हिडिओमध्ये सांगते की जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन नको व्हायला. ओके, आणि त्याच्यानंतर इथे सिंगल इन्व्हर्टेड कॉमापासून आपली जी काही बोटं आहेत ती आपण ठेवायला सुरुवात करतो. ओके, तर मग आता लेसन नंबर जो पाच जो आहे त्याच्यामध्ये ह्या बोटांचा वापर करायचा आहे, म्हणजे इंडेक्स फिंगरचा आपल्याला वापर करायचा आहे. मग तो कसा आणि हा लेसन नंबर पाच कोणता आहे? ओके, तर फक्त किती शब्द आहेत मोजून तीन ते चार शब्द म्हणजे तुम्हाला अक्षर ती जी आहे ती तुम्हाला टाईप करायची आहे. म्हणजे जसं उदाहरणार्थ आता मी पहिल्यांदा टाईप केलं, इथे काय येतो आपला ह, मग मी ह टाईप केला. हे जे दिसतंय ना टी, हे इंडेक्स फिंगरने करायचे, याच्यावर येतो तुमचा ज आणि मग पुन्हा स्पेस द्यायचे, पुन्हा ह स्पेस द्यायचे. ओके, पुढचा पुढचं काय आहे, नवीन चार शब्द आहेत. मग आता परत घेतला आपण ह, त्याच्यानंतर स्पेस, इथे वायच्या इथे यायचे, टी आणि वाय हे दोन शब्द आपल्याला नवीन टाईप करायचे. म्हणजे इथे काय येतो, टी वर येतो ज आणि वाय वर येतो ल. ओके, आणि मग पुन्हा स्पेस आणि ह स्पेस. ओके, पुन्हा एकदा करून दाखवते मी. ह स्पेस ज स्पेस ह स्पेस ह स्पेस ल स्पेस ह स्पेस. हा झाला तुमचा डाव्या हाताने. आता त्याच्यानंतर उजव्या हाताने. ओके, इथे काय येतो, इथे आपला काना, काना स्पेस दिला. त्यानंतर हा जो आय आहे की नाही, जसं ह्या बोटाने आपण टी आणि वाय घेतलेला आहे तसं आता ह्या बोटाने आपण आय आणि यू घेणार आहे. मग आय वर काय येतो, प, आणि यू वर येतो न. ओके, मग पुन्हा एकदा मी इथे काना दिलेला आहे, स्पेस दिला, त्यानंतर इथे आपण प्रेस केलं प स्पेस, पुन्हा काना स्पेस. ओके, पुन्हा एकदा हा काना स्पेस न स्पेस काना, सॉरी टू टाइम्स झालं, करंगळीने बॅकस्पेस करू आणि मग काना. ओके, पुन्हा एकदा आता हे मी पुन्हा हे काढून टाकते, कंट्रोल ए करून काय करणार मी, डिलीट करणार. ओके, डिलीट केलं आणि मग आता पुन्हा नव्याने पुन्हा हे सारखं सारखं माझं तुमचंही होईल जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार तेव्हा हे जो काही टेक्स्टचा जो काही साईज जी आहे ती आपली कमी होऊन जाते. ओके, पुन्हा एकदा आपण तो लेसन जो आहे तो आपण टाईप करूया. ओके, काय होतं आपलं, पहिल्यांदा ह स्पेस, त्याच्यानंतर तुम्हाला काय होतं ज स्पेस ह स्पेस, त्याच्यानंतर ह स्पेस ल स्पेस ह स्पेस, त्याच्यानंतर इकडनं आपलं काना स्पेस प स्पेस काना स्पेस काना स्पेस न स्पेस काना स्पेस. कळलं? हा जो लेसन आहे तो तुमचा आहे लेसन नंबर पाच. ओके, तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. याची सुद्धा तुम्हाला तीन ते चार तास जी आहे ती तुम्हाला काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. ओके, आज आपण ही जी वरची ओळ आहे त्या वरच्या ओळीमध्ये हे इकडचे दोन अक्षरं आणि ही इकडची दोन अक्षरं अशी टोटल आपण जी काही चार अक्षरं आहेत ती आपण नव्याने शिकलेलो आहोत. ही जी मिडल रो जी आहे म्हणजे होम रो जी आहे ती तुम्हाला अगोदरच माहिती होती. आज आपण इकडची जे टॉप रो मधले हे जे काही चार अक्षरं आहेत ती आपण नव्याने शिकलेलो आहोत. ओके, पुन्हा एकदा जसं मी नेहमी देते तसं तुम्हाला प्रॅक्टिससाठी काही मी शब्द आणि प्लस काही वाक्य देणार आहे. ओके, जसं ह्या लेसनवर आधारित शब्द आहेत लय, पसारा, जहाल, लपालपी, नळ. हे काय करायचंय तुम्हाला, हे प्रत्येक हा जो शब्द आहे तो तुम्हाला चार चार ओळी काय करायचा आहे, टाईप करायचा आहे. आणि त्याच्याच खाली तुमचं काय आहे, वाक्य. ओके, म्हणजे कसं आहे बघा, हे जहाज पहा, हा नकार नाही. यामध्ये हे जे तुम्हाला मी वाक्य देते किंवा हे जे तुम्हाला काही मी शब्द देते तर याच्यामध्ये तीच म्हणजे अक्षरं येतात ते ज्यांचं आपण लेसन म्हणून प्रॅक्टिस केलेली असते. ओके, म्हणजे तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस होऊन जाते. त्याच्यामुळे हे तुम्हाला चार ओळी, प्रत्येक शब्द तुम्हाला चार ओळी टाईप करायचा आहे आणि हे जे वाक्य आहे ते तुम्हाला एक वाक्य पाच वेळा टाईप करायचं आहे. सहा करा, सात करा, जर तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे जर प्रॅक्टिस जर हवी असेल तर. ओके, आणि पुन्हा एकदा सांगेल, जेवढी जास्त तुम्ही प्रॅक्टिस करणार तेवढा तुमचाच त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. ओके, आणि पुन्हा एकदा व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.